विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचं गणिताचं पुस्तक उघडलात ना? पाहूया आजचा नवीन भाग. पहा बरं, पान नंबर 39वर आता नवीन भाग शिकायचा आहे. त्या अगोदर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या बरं. आता हे जे तुम्हाला कलर पेन्सिल दिसायल्यात, ह्या कलर पेन्सिल किती आहेत सांगा बरं. किती आहेत ह्या कलर पेन्सिल? ही आहे एक, ही आहे दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी. म्हणजे ह्या किती झाल्या इकडं? ह्या झाल्या 5. 1, 2, 3, 4, 5. आणि त्याच्यानंतर ह्या झाल्या 6, 7, 8, 9, 10. बरोबर आहे. मग आता जर तुमच्याकडे अशा 10 पेन्सिली झाल्या आणि ह्या 10 पेन्सिलीची आपण एक गठ्ठा तयार केला तर याला काय म्हणायचं? 10 पेन्सिली किंवा एक दशक असंही म्हटलं जातं. समजलं? पहा पुस्तकात हेच आज आपल्याला शिकायचं आहे. दशक समजून घेऊ. एक एक ते 10 जमले त्यांचा गठ्ठा घ्या बांधून. गठ्ठा घेतला आपण बांधून आणि मग डावीकडे द्या त्याला ठेवून, डावीकडे इथं ठेवून दिलं. लक्षात ठेवा, गठ्ठ्याचे नाव आहे दशक. ह्या गठ्ठ्याचं नाव आहे दशक. एक एक ते होते तेव्हा ते होते एकक. एक एकटं होतं तेव्हा एकक होतं आणि गठ्ठा झाला की 10 झाले की दशक होते. दशकाचे घर डावीकडे आहे, एककाच्या रित्या घरी 0 राहत आहे. आणि एककच्या घरी किती राहते मग? 0. इकडं 10 मचा एक गठ्ठा म्हणजे एक दशक. समजलं? मग 10चे 2 गट्टे झाले तर किती दशक? बरोबर आहे, 2 दशक. आता सांगा, 10चे 3 गठ्ठे झाले तर किती दशक?
3 दशक.
10चे 4 गठ्ठे झाले तर किती दशक?
4 दशक.
10चे 5 गठ्ठे झाले तर?
5 दशक.
10चे 6 गठ्ठे झाले तर?
6 दशक.
अरे समजायला ना तुम्हाला. चला आता पहा पुढं. आता इथं काय दिलं बघा, चला समजून घेऊ. आता इथं काय दिलेलं आहे तर फुलं दिलेले आहेत बरं का. मग फुलं मोजा किती आहे ते मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे वर झाले 10 फुलं आणि 10 फुलांचा एक गठ्ठा झाला. जसा आपण हा पेन्सिलीचा केला होता ना एक गठ्ठा, तसं 10 फुलांचा एक गठ्ठा झाला. म्हणजेच काय झालं बाळांनो, एक एक दशक.
दशक.
एकदम बरोबर आहे. आणि एक दशक झालं ते ठेवायचं डावीकडे आणि उजवीकडे काय लिहायचं?
0 एकक.
राईट. एककच्या घरात 0 आणि दशकच्या घरात तिथं एक गठ्ठा म्हणजेच एक दशक. कळालं?
हो.
अगदी तसंच आहे इथं. आता हे दिलं मनी, हे मण्यांची हार होते, म्हणजे ते मनी मोजले 1 2 3 4 5 आणि खाली 6 7 8 9 10 आणि ह्याचा एक हार तयार केला 10 मणी. मग 10 मणी ओवले आणि एका माळेत बांधले तर हे झाला एक गठ्ठा, म्हणजे एक दशक 0 एकक. कळालं? पुढं यात एक गठ्ठा डावीकडे आहे तो आहे दशक. दशक म्हणजे एकत्र 10, एकक उरला नाही म्हणून त्याच्या घरात 0 लिहा. 10 मध्ये एक दशक आणि 0 एकक आहेत म्हणून 10 ही संख्या 1च्या पुढे 0 10 अशी लिहितात. समजलं? मग आता ह्या शून्याचं आडनाव काय? एकक. तुमचं आडनाव असतंय ना रे. तसंच इकडं जे उजवीकडे एकदम संख्या असती त्याचं आडनाव असतंय एकक, म्हणजे हे 0 एकक. आणि ह्याच्या बाजूला जे असतंय त्याचं आडनाव काय असतंय?
एकक.
ऑइंग दशक.
सॉरी, दशक.
समजलं? हे झाले एक दशक. आता ह्या एकच्या जागी जर 5 आलं तर 5चं आडनाव काय?
दशक.
राईट. इथं शून्याच्या जागी जर समजा 4 आलं तर 4चं आडनाव काय?
एकक.
राईट. इकडे जे येईल त्याचं आडनाव सगळ्याचं एकक, इकडे जे येईल त्याचं आडनाव सगळ्यांचं दशक. समजलं?
हो.
अशा प्रकारे हा भाग मन लावून 3 वेळेस तुम्ही वाचा. हाच गृहपाठ आहे. धन्यवाद.